नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत 10 मिनिटात तयार होणारी चवळीची चमचमीत अशी भाजी. तुम्ही ही भाजी टिफिनला देखील देऊ शकता. मुलांना द्यायचं असेल तर तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही करू शकता. आणि यामध्ये आपल्याला सुकी भाजी करता येते किंवा रस्सा भाजी देखील करता येते. सो मस्त अशी 10 मिनिटात तयार होणारी चवळीची भाजी कशी बनवायची आहे यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे चवळी. तर चवळी मी इथे साधारण 7 ते 8 तास भिजवून घेतलेली आहे, जेणेकरून ती शिजायला देखील पटकन शिजली जाते आणि पचायला देखील हलकी होते. तर बारीक कट केलेला कांदा, आलं लसूण कोथिंबीर याचं वाटण, दालचिनी, तमालपत्र, कसुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर, टोमॅटो, जिरे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे. आपण 2 तिखटाचा वापर केलेला आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही लाल तिखटच इथे घेऊ शकता किंवा काळा मसालाच वापरू शकता. तर अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा काळा मसाला मी इथे घेतलेला आहे, म्हणजे घरगुती काळा मसाला आहे, काळा तिखट आपण ज्याला म्हणतो, तर ते मी इथे घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ. सो आपण कुकरमध्ये ही भाजी तयार करणार आहोत. यासाठी कुकरमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत जिरे. सो जिरे छान इथे तडतडले आहे. तमालपत्र, दालचिनी, त्याचप्रमाणे बारीक कट केलेला कांदा, सो कांदा बऱ्यापैकी इथे परतून घेतलेला आहे. यामध्येच आपण घालणार आहोत आलं लसूण याचं वाटण. तर मी हे खलबत्त्यामध्ये वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे टोमॅटो. तर इथे आपल्याला टोमॅटो थोडीसे सॉफ्ट करून घ्यायचे आहे. सो टोमॅटो देखील इथे बऱ्यापैकी सॉफ्ट झालेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे. यामध्ये आपण घालणार आहोत सुके मसाले. अर्थातच आपण फार सुके मसाले इथे घेतले नाहीत, फक्त हळद आहे, मिरची पावडर आहे, काळा मसाला आणि चवीनुसार मीठ. त्याचप्रमाणे कसुरी मेथी देखील आपण इथे घालणार आहोत. सो अगदी थोडीशी हातावर अशी क्रश करून इथे कसुरी मेथी घालायची आहे. मसाले आपण तेलामध्ये छान असे परतून घेणार आहोत, जेणेकरून भाजीला रंग छान येतो. त्याचप्रमाणे आपण ही जी चवळी घेतलेली आहे ती देखील इथे ऍड करणार आहोत.
साधारण एक अर्धा मिनिट आपल्याला तेलामध्येच अशी चवळी जी आहे मसाल्यांमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. यावर आपण झाकण ठेवूया आणि एक अर्धा मिनिट छान अशी याची वाफ काढून घेणार आहोत. मस्त चवळी छान अशी परतून झालेली आहे. तर यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. साधारण 1 वाटी पाणी मी इथे ॲड करणार आहे, कारण मी इथे सुकी चवळीची भाजी तयार करणार आहे. तुम्हाला जर यामध्ये रस्सा वाढवायचा असेल तर अगदी थोडंसं पाणी देखील तुम्ही इथे वाढवू शकता. तर याच्या साधारण आपण 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर इथे आपण 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे. 3 शिट्ट्यानंतर देखील जर चवळी शिजली नसेल तर आणखीन तुम्ही एखादी किंवा 1-2 शिट्ट्या इथे काढून घेऊ शकता. सो कुकर इथे आपण थोडासा गार करून घेणार आहोत. वा, मस्त अगदी 10 मिनिटात चमचमीत अशी आपली ही चवळीची भाजी इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे भाजीला रंग देखील खूप छान आलेला आहे आणि अगदी झटपट तयार होते, खायला तेवढीच पौष्टिक आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारचे छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.